नमस्ते, मी प्राची विजयकुमार बेहेरे, पुणे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित संस्कृत श्लोकपठण आणि स्पष्टीकरण स्पर्धा नुकतीच पार पडली. आता ही स्पर्धा अंतिम टप्प्यावर आहे. विजेता जाहीर होईलच, पण त्यापेक्षा मोठे भाग घेणे, श्लोक म्हणणे आणि स्पष्टीकरण करणे. आपल्या सनातन हिंदू धर्माने श्लोक, सुभाषिते, स्तोत्र दिली. शंकराचार्यांची गणेश पंचरत्नम, रावणकृत शिवतांडव स्तोत्र, नवग्रह स्तोत्र, कालभैरवाष्टक, भर्तृहरींच्या रचना, अनेक सुभाषिते, अथर्वशीर्ष, श्रीसूक्त, रामरक्षा, विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता, शिवमहिम्न एवढ्या स्तोत्रांचा खूप छान वापर स्पर्धकांनी केला. मी सर्व व्हिडिओ पाहिले. कुतूहल होते ते छोट्या गटाचे. शिशुवर्गातील स्पर्धक काय म्हणणार आणि त्यांचे पालक काय पाठ करून घेणार? पण सर्वात सुंदर गोड स्पष्टीकरण या विभागाचे झाले. बोबडे बोल ऐकून खूप आनंद झाला. इंग्रजी माध्यमात शिकून संस्कृत व मराठी भाषा स शुद्ध सादर करणे हे कौतुकास्पद आणि अभिमानास्पद नक्कीच आहे. पन्नासच्या पुढचे स्पर्धक सादर करतील यात काही संशय नव्हता, कारण आमच्यावेळी दूरदर्शन, भ्रमणध्वनी काहीच नव्हतं, प्रलोभनच नव्हती काही. त्यामुळे दांडगे पाठांतर, मनाचे श्लोक, आरत्या, कविता, पाढे, पर्वचा हे तर रोजच होतं. अनेकांचे शंभर मार्काचे संस्कृतही होते. कित्येक जण तर संस्कृतमध्ये तर पदवीधरही होते. एकूण कार्यक्रम अतिउत्तम झाला. माननीय श्री आदिनाथ सातपुते यांना खूप खूप धन्यवाद. ही यशस्वी वाटचाल अशीच पुढे चालू राहावी ही शुभेच्छा. धन्यवाद.